आरोपींना पकडलं आहे ज्यांनी फसवणूक केली, काय?
महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये इसमनामे उत्तेकर आणि अमित कुळे या दोघांनी क्लीन मार्शल असल्याचं भासवलं आणि एक इसम जो फिर्यादी रस्त्याने चालला होता, तू थुकलास आणि त्याच्यासाठी तुला फाईन भरावं लागेल असं सांगून त्याची बॅग चेक केली. बॅगेमध्ये त्याच्या जी सुमारे 14 डिजिटल वॉचेस होती, ती वॉचेस असलेली बॅग त्यांनी काढून घेतली आणि त्याला आमचे साहेब समोर उभे आहेत, तू त्यांना येऊन भेट असं सांगून मोटरसायकलवरून ते दोघं निघून गेले सदरची बॅग घेऊन. या संदर्भात महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता 420-34च्या अनुषंगाने आणि त्याच्यामध्ये तांत्रिक तपासाच्या आधारे दोन इसम निष्पन्न केले गेले आणि त्यांना त्याच्यामध्ये अटक करून त्यांच्याकडून त्या वस्तू संपूर्ण जप्त करण्यात आलेल्या आहेत. पुढील तपास चालू आहे.